खामगाव उपजिल्हा रुग्णालयात आरोग्य सेवा उपसंचालक डॉक्टर भंडारी यांनी मध्यरात्री अचानक भेट देऊन विविध विभागांची पाहणी केली. रुग्णालयातील कामकाजाचे कौतुक करत त्यांनी काही सुधारणा सुचवून रुग्णांशी थेट संवाद साधला. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव उपजिल्हा रुग्णालयात रात्री अचानक सुरू झालेली हालचाल सर्वांना चकित करणारी होती. तेवीस जुलै रोजी रात्री अकोला येथील आरोग्य सेवा उपसंचालक डॉक्टर भंडारी यांनी अनपेक्षित दौरा करत रुग्णालयाची तपासणी केली. त्यांच्या अचानक आगमनाने रुग्णालयात एकच धांदल उडाली. डॉक्टर भंडारी यांनी डायलिसिस विभाग, I C you, delivery विभाग तसेच आंतररुग्ण विभाग आदी विभागांना भेटी देऊन प्रत्यक्ष रुग्णसेवा पाहिली. कामकाजाबाबत त्यांनी समाधान व्यक्त करत काही आवश्यक सुधारणा करण्याचे निर्देश दिले. रुग्णालयातील स्वच्छता, औषध साठा आणि कर्मचाऱ्यांची उपस्थिती यावर त्यांनी विशेष भर दिला. डॉक्टर भंडारी यांनी रुग्णांशी थेट संवाद साधत त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. त्यांच्या दौऱ्यामुळे रुग्णालयातील सेवांबाबत जागरूकता निर्माण झाली असून अधिक सुधारणा होण्याची अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली आहे. या दौऱ्यात वैद्यकीय अधिकारी डॉक्टर निलेश टापरे, डॉक्टर सोनटक्के आणि अन्य विभाग प्रमुख उपस्थित होते. आरोग्य विभागाची ही तत्परता निश्चितच प्रशंसनीय असून अशा निरीक्षणामुळे रुग्णसेवेची गुणवत्ता अधिक उंचावेल असा विश्वास व्यक्त होत आहे.